राव रासकर, मी पुण्यात काका पवार आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलात असतोय. आज अखंड महाराष्ट्रात किंवा देशात गोरगरिबांच्याच घरी पैलवान होत असतात आणि मैदानामुळं त्यांचं पोट भागून पैलवानकी होत असती. तर ही सर्वसामान्य कुटुंबातली मुलं आहेत. आज त्यांना 2 रुपये मिळावं आणि बऱ्यापैकी सर्व मैदानाला पैलवानाच्या कुस्त्या चांगल्या लागतात, चांगले पैसे मिळायला लागलेत. पण ही मैदानं का जोडायला लागलेत? तर पूर्वी नुरा कुस्त्या व्हायच्या. मैदान जोडल्यामुळे आता नुरा कुस्ती होत नाही, नुरा कुस्ती बंद झाली. का तर खरी कुस्ती लोकांना बघायसाठी ही घेतलं जातं. पण हे घेत असताना यूट्यूबवर देवा थप्पा हा जास्त वजनाचा तिकडचा पैलवान आणतोय. तुम्ही टीव्हीला बघून काही लोकांना माहीत नाही की कुस्ती कशी आहे, की त्याला सांगतोय अशा उड्या मार, तसं कर, या पद्धतीनं कर. आणि अशा कुस्तीमुळं तो नुरा आणून आपल्या महाराष्ट्रातून 1.5-1.5 लाख रुपये, 2-2 लाख रुपये घेऊन जातो. मला दुर्दैव एवढं आहे, त्याची आहे 2000 रुपयाची जोड आणि त्याला 1.5-1.5 लाख रुपये देतात. इथे एक पैलवान आहे माझ्यापाशी. असे महाराष्ट्रातले मी 10 पैलवान, त्याच्यापेक्षा 5 किलो वजन कमी असणारे पैलवान आहेत. अशा 10 पैलवानातल्या एक दोघांना त्यानं पाडावं, मी पदरचं 51,000 मी द्यायला तयार आहे. हे का बोलतोय, का तळमळ आहे? तर नको त्या नुरा कुस्तीला तुम्ही भय देताय. आणि हे कोण देतंय? ह्याच्यात एक एजंट आहे. एजंट लोक त्या कमिटीला सांगतात, त्याला आणा, तुमचं नाव होईल, हवा होईल. नुरा कुस्तीनं हवा होत नसती. महाराष्ट्राची कुस्ती जिवंत ठेवायची असेल तर तुम्हाला हे केलं पाहिजे. दुसरी गोष्ट, कुणीही मैदान घ्या, 4ला चालू करा, 3ला चालू करा किंवा 2ला चालू करा, 8ला मैदान संपलं पाहिजे. आज जग आहे फास्ट. जसं 50 ओव्हरची मॅच होती, आता 20 ओव्हरची झाल्या. त्यामुळं 8 नंतर बऱ्यापैकी शेतकरी लोक धारा, कुठं पाहुण्यांच्यात आलं की जेवण, त्यामुळं 8ला मैदान संपवलं तर ही व्यवस्थित चालणार आहे. तर मी विनंती करतो, जे एजंट असतील, ज्याला हवस असेल त्याची कुस्ती घेऊ नका. आणि जर घ्यायची असेल तर महाराष्ट्रातील 55 किलोचा पैलवान आम्ही देतो. तुमच्याकडे पैसे नसेल तर मी स्वतः देतो, पण त्याची कुस्ती घेऊ नका. त्याच्यावर लावायसाठी माझ्याकडं मी सगळ्या तालमीतनं एक एक पैलवान काढतो, त्याच्यावर त्याला पाडावं आणि पैसे घेऊन जावं. त्याच्यावर एकावर कुस्ती करू दे. मी परत त्याला मी जी चार पैलवान देईल त्याला पाडलं तर मी परत कुठल्या आखाड्यात सुद्धा येणार नाही, हे शब्द देतो आज तुम्हाला. तर ही माझ्यासाठी नाही तर तमाम महाराष्ट्रातील गरीब पैलवानासाठी आपल्या सर्वांना विनंती करतो, देवा थप्पा आणू नका. कारण एजंट 50,000 घेतोय, त्याला 1 लाख रुपये देतोय, येणाऱ्याला थोडं पैसे देतात. त्यामुळं आपली महाराष्ट्राची पैलवानकी वाढवायची असेल तर त्याच्यावर बंदी आणायचं काम तुमच्या सर्वांचं आहे, माझ्या एकट्याचं नाही. एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बापूंसाठी.